आपण आपल्या चॅनलवर एक सिरीज स्टार्ट केली आहे ज्याचं नाव आहे महाराष्ट्राचा इतिहास आणि हा व्हिडिओ त्याचा भाग दुसरा आहे. मग जर तुम्ही भाग एक बघितला नसेल, म्हणजेच हा व्हिडिओ बघितला नसेल तर आधी हा व्हिडिओ बघा, कारण या व्हिडिओत आपण पाचव्या शतकापर्यंतचा पूर्ण इतिहास कव्हर केलेला आहे आणि आजच्या व्हिडिओत आपण पाचव्या शतकाच्या पुढचा इतिहास कव्हर करणार आहे. मग जर तुम्हाला या सिरीजचा भाग व्हायचा असेल आणि तुम्हाला जर माझं काम आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन नक्की ऑन करा, कारण असेच व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. इसवी सन सहाव्या शतकात या महाराष्ट्राच्या भूप्रदेशात एंट्री होती चालुक्यांची, ज्यांनी दोन कालखंडात आपल्या महाराष्ट्रावर राज्य केलं. म्हणजेच की सहाव्या शतकात महाराष्ट्रावर चालुक्यांचं राज्य होतं. आठव्या शतकात राष्ट्रकूटांनी ते काबीज केले आणि राष्ट्रकूटांचं दहाव्या शतकापर्यंत याच्यावर राज्य होतं. दहाव्या शतकात ते परत चालुक्यांकडे गेलं. म्हणजेच अशा दोन कालखंडात चालुक्यांनी या महाराष्ट्रावर राज्य केलं. आपण त्याबद्दल पुढे व्हिडिओमध्ये डिस्कस करणारच आहे, पण आत्ता आपण चालुक्यांबद्दल बोलूया ज्यांनी सुरुवातीच्या कालखंडात या महाराष्ट्रावर राज्य केलं. आता या चालुक्यांचं मूळ कुठून आहे याबद्दल अनेक मत आहे, पण एक मत असं आहे की या चालुक्यांचे जे संस्थापक होते ते आधुनिक कर्नाटक प्रदेशातील होते आणि पुलकेशीन प्रथम हे या चालुक्यांचे संस्थापक होते. या सुरुवातीच्या चालुक्यांना बदामी चालुक्य पण म्हणतात. याचं कारण म्हणजे यांचे जे संस्थापक होते पुलकेशीन प्रथम यांनी वातापी म्हणजेच कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यातील बदामीला आपल्या ताब्यात घेतले आणि त्याला आपली राजधानी केली, त्यामुळे यांना बदामी चालुक्य असे म्हणतात. पुलकेशीन प्रथमने आपल्या कार्यकालामध्ये पूर्ण कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमधील अधिकतर भाग आपल्या ताब्यात घेतला होता आणि त्याच्यावर राज्य केले होते. आणि पुलकेशीन प्रथम याच्या मृत्यूनंतर इसवी सन सहासष्ट मध्ये त्याचा मुलगा कीर्तिवर्मन प्रथम हा सत्तेत आला आणि सत्तेत आल्याच्या काही वर्षानंतरच त्याने कादम आणि बस्तरचे नळ यांच्या विरुद्ध युद्ध पुकारले आणि ते युद्धात विजयी होऊन त्याने आपले फार मोठे साम्राज्य वाढवले. एवढंच नाही तर त्यावेळेस कोकणामध्ये मौर्यांचे साम्राज्य होते, मौर्यांचे वर्चस्व होते. या कीर्तिवर्मन प्रथमने मौर्यांविरुद्ध देखील युद्ध केले आणि त्या युद्धामध्ये विजयी होऊन त्याने कोकणाचा भाग देखील आपल्या ताब्यात घेतला आणि त्याच्यावर राज्य केले. या सर्व युद्धाचे वर्णन चालुक्यांचा महान राजा आणि कीर्तिवर्मनचा मुलगा म्हणजेच पुलकेशीन द्वितीय याने आपल्या आयहोल शिलालेखमध्ये त्याचे वर्णन केले आहे. आणि हे जे युद्ध आहे ते फार प्रचलित आहे आणि याला battle with Mauryas of Konkan म्हणून पण ओळखले जाते. या तीन युद्धामुळे महाराष्ट्राचा फार मोठा भाग हा कीर्तिवर्मनच्या आधिपत्याखाली आला आणि कोकणाच्या विजयामुळे गोव्याचे बंदरे देखील हे त्याच्या साम्राज्यात समाविष्ट झाले. नंतर इसवी सन पाचशे सत्त्याण्णव ला कीर्तिवर्मनचा मृत्यू होतो. त्याचा मुलगा पुलकेशीन द्वितीय हा त्या गादीचा अधिकारी होतो, पण सत्तेत येण्यासाठी तो फार लहान होता, त्यामुळे कीर्तिवर्मनचा जो भाऊ असतो तो गादीवर बसतो, म्हणजेच मंगलेसा हा गादीवर बसतो. तो आपलं काम चालूच ठेवतो, सत्ता वाढवण्याचं, साम्राज्य वाढवण्याचं तो आपलं काम चालूच ठेवतो. पण जेव्हा पुलकेशीन द्वितीय हा वयात येतो आणि तो त्याचा अधिकार मागतो गादीवर बसण्यासाठी, तेव्हा त्याचा काका म्हणजेच मंगलेसा हा त्याला सत्ता देण्यासाठी विरोध करतो. त्याला हे साम्राज्य बळकवायचे होते. त्याच्यानंतर पुलकेशीन द्वितीय हा काय करतो की सैन्य गोळा करतो. सैन्य गोळा केल्याच्या नंतर तो त्याचा काका म्हणजेच मंगलेसा विरुद्ध युद्ध पुकारतो आणि या युद्धात पुलकेशीन द्वितीय हा त्याच्या काकाचा पराभव देखील करतो आणि त्यांना ठार मारतो. आणि इसवी सन सहाशे नऊ मध्ये पुलकेशीन द्वितीय यांनी स्वतःला राजा घोषित केले. पुलकेशीन द्वितीय हा चालुक्याच्या साम्राज्यातील महान राजा होता आणि याचं कारण म्हणजे तो सिंहासनावर येण्याच्या आधी हे चालुक्यांचं साम्राज्य फक्त कर्नाटक आणि दक्षिणेतील महाराष्ट्राचा काही भाग एवढ्यापुरतेच मर्यादित होते, पण पुलकेशीन द्वितीय हा गादीवर आल्याच्या नंतर ते पूर्ण दख्खनमध्ये पसरले. आणि एवढंच नाही तर पुलकेशीन द्वितीय याच्या मृत्यूनंतर चालुक्यांचा डाऊनफॉल आला, म्हणजेच की पुढील बारा वर्षासाठी हे चालुक्यांचं साम्राज्य दुसऱ्यांच्या ताब्यात गेलं, पण पुढील राजाने ते सांभाळून घेतलं आणि परत ते ताब्यात घेतलं. आणि नंतर इसवी सन सातशे चव्वेचाळीस ते सातशे त्रेपन्न याच्या दरम्यान असलेले राजे म्हणजेच कीर्तिवर्मन द्वितीय हे या चालुक्य साम्राज्याचे शेवटचे राजे होते, म्हणजेच या कालखंडातील शेवटचे राजे होते. आणि त्यावेळी चालुक्य आणि काही क्षेत्रांमध्ये असलेले पल्लव यांच्यामध्ये क-, संघर्ष चालू होता, काही कॉन्फ्लिक्ट्स होते आणि या कॉन्फ्लिक्टमुळे चालुक्यांची आर्थिक स्थिरता फार डोलावली होती आणि त्यांचे ऐक्य देखील कमी झाले. आणि या सगळी सिच्युएशन, ही परिस्थिती बघता राष्ट्रकूट घराण्याने चालुक्यांना सत्तेपासून दूर केले. आणि इसवी सन आठव्या शतकात महाराष्ट्राचा भूप्रदेश हा राष्ट्रकूट घराण्याकडे गेला आणि या राष्ट्रकूट घराण्याचे संस्थापक होते दंतीदुर्ग. आणि राष्ट्रकूट साम्राज्याच्या मध्यभागी या राष्ट्रकूट घराण्याने संपूर्ण कर्नाटक, संपूर्ण महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेशचा काही भाग हा त्यांच्या साम्राज्यामध्ये समाविष्ट केला आणि त्यांनी आठव्या शतकापासून ते इसवी सन दहाव्या शतकापर्यंत या भूप्रदेशावर राज्य केलं. आणि नंतर इसवी सन नऊशे बहात्तरला सियाक हर्ष, जो की परमार राजवंशाचा एक स्वतंत्र राजा होता, यांनी काय केलं की राष्ट्रकूट घराण्याची राजधानी लुटली. या घटनेमुळे राष्ट्रकूट घराण्याच्या प्रतिष्ठेला फार मोठी हानी झाली आणि या घटनेनंतर त्यांचा ऱ्हास झाला. या ऱ्हासाच्या नंतर इसवी सन अकराव्या शतकामध्ये हे जे भूप्रदेश होता ते परत चालुक्य घराण्याकडे गेला आणि या घराण्याकडे गेल्याच्या नंतर त्यांनी बाराव्या शतकापर्यंत दख्खनच्या पठारावर आणि महाराष्ट्राच्या अधिकतर भागावर राज्य केलं. नंतरच्या चालुक्यांनी इसवी सन अकराव्या शतकापासून ते बाराव्या शतकापर्यंत या साम्राज्यावर राज्य केलं आणि शेवटपर्यंत हे त्यांचं एवढं मोठं साम्राज्य तयार झालं. नंतर इसवी सन अकराशे सत्याऐंशी मध्ये यादवांनी चालुक्यांची राजधानी जिंकली आणि स्वतःला सार्वभौम शासक म्हणून घोषित केले. तर हा होता सहाव्या शतकापासून ते बाराव्या शतकापर्यंतचा इतिहास. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्हाला सिरीजचा भाग व्हायचा असेल आणि तुम्हाला असेच व्हिडिओ आवडत असतील तर चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन नक्की ऑन करा, कारण या चॅनलवर असेच व्हिडिओ येत असतात. व्हिडिओ आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.